तालुक्यात हरकुळ बुद्रुक हळवल शिरवल करसुली आणि कणकवली तालुक्यातील काही भागामध्ये चक्रीवादळ सदृश्य आणि चक्रीवादळ या जा स्वरूपात जाऊन हरपूळ बुज्रुक मध्ये जवळजवळ घर, घरं पूर्णपणे छप्पर त्यांची जवळजवळ कमी व्यवस्थित झालेली आहे हळवलमध्ये पण काही घरांची छप्पर त्या ठिकाणी दोन ते तीन घरांची चिप्पळ जमीन झालेली आहे आहेत शिरवलमध्ये आहे मध्ये आहेत एकंदरीत प्रशासनाकडनं फक्त पंचायती त्या ठिकाणी चालू आहे आज हरकुळ बुजुर्गचे सरपंच आणि आम्ही स्वतः आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊ ह्या वादळामध्ये काही वेळा काही वादळ जे शासनाकडनं घोषित होतं की अमुक अमुक वादळ अमुक तारीखला येणार आहे तशा पद्धती त्याची जरी घोषणा झालेली नसेल तरी अचानक हे जे वादळ उद्भवलेलं आहे ह्याच्यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान या वादळामध्ये झालेलं आहे आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी या ठिकाणी हरकुळ बुद्रुक हळवल शिरवलमध्ये प्रत्यक्ष पाणी त्यांची भेट घेऊन प्रत्यक्ष पाणी काढण्याची विनंती केली आज त्याने हरकुळमध्ये आता पाणी काढण्यासाठी जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि याच्यामध्ये हरकुळ बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने तौकते दोन हजार एकवीसमध्ये जो सतरा मे दोन हजार एकवीसमध्ये जे तौकते चक्रीवा चक्रीवादळाचा जो जी आर त्या ठिकाणी निघालेला होता त्या पद्धतीप्रमाणे जी जी घरं जमीन वस झाली आहेत ज्या ज्या ठिकाणी काही झाडं जी आहेत ती मोडलेली आहेत या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी चौकते चक्रीवादळापेक्षाही त्याच्यापेक्षाही जादा नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करू केलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी संदर्भातचा प्रस्ताव पंचायती झाल्यानंतर आम्ही या संदर्भातचा प्रस्ताव प्रस्ता। महाराष्ट्र शासनाकडे पाठवून आम्ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई ह्या वादळामध्ये मिळून देण्यासाठी प्रशासकीय पातळीवरती आम्ही प्रयत्न करणार आहोत या संदर्भात आज आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा हरकुळ गावाला भेट देऊन त्यांनी तेसुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून यामध्ये तौके पेक्षाही नुकसान जास्त झालेलं आहे तर त्याही पलीकडे जाऊन जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत खासदार विनायक राऊत सुद्धा आम्ही संपर्क साधलेला आहे त्यांनीसुद्धा जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाच्या या संदर्भात प्रधान सचिवांशी ते चर्चा करून तौके चक्रीवादळापेक्षा जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल या दृष्टिकोनातून शिवसेना पक्षाच्या मार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या चार ते पाच दिवसात ही नुकसान भरपाई शासकीयदृष्ट्या जी प्राथमिक स्वरूपात आहे ती मदत शासनाने द्यावी पण यांची घरांची छपलं ही तातडीने उभय करण्यासाठी या चार ते पाच दिवसामध्ये चौथे चतुरीवादाप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा जादाची नुकसान भरपाई शासनाने द्यावी ही आमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे येणाऱ्या चार पाच दिवसात ही नुकसान भरपाई त्या पद्धती शासनाने द्यावी अन्यथा जे जे लोक या ठिकाणी बाधित झालेले आहेत त्यांना घेऊन आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल कारण शेवटी ही नैसर्गिक आपत्ती जी आलेली आहे ही नैसर्गिक का आपत्ती काही सांगून आलेली नाही घर, असे, असे। ले ले आहे या नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांनी आपली घरं ही सोसायटी असेल बँका असेल किंवा हात उसने घेऊन ही घरं त्यांनी दुरुस्त केलेली आहेत मे महिन्या किंवा पावसाळा जवळ आल्यामुळे आणि त्याचा फटका त्यांना मोठ्या प्रमाणात या वादळामुळे बसलेला आहे आणि म्हणून शासनाने या ठिकाणी सहानुभूतीपूर्व विचार करून तौकते चक्रीवादळापेक्षा जास्तीत जास्तची नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी हरकूळ बुद्रुक ग्रामस्थ ग्रामपंचायतीचे सरपंच त्यांचे सर्व सदस्य यांच्या आम्ही करत आहोत आणि त्याला पाच ते सात दिवसात यश येईल आणि ह्यामध्ये सर्वांनी म्हणजे राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्या ग्रामस्थांना मिळावी अशा प्रकारची आमची मागणी आहे त्यासाठी सर्वजण एकत्रित येऊन या संदर्भात नुकसान मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आशा व्यक्त करतो आणि औषध पडझड झालेला त्याचे काहीतरी त्यांनी पस्तीस हजार पंच्याण्णव पंच्याण्णव पंचाण्णव पंच्याण्णव हजार होते अक्षता पडझड झालेल्या त्याच्यानंतर म्हणजे पंधरा टक्के किमान पंधरा टक्के पक्क्या कच्च्या घरांसाठी मदत अक्षता पडतड झालेलं किमान पंधरा टक्के पक्क्या पंचावीस पंचवीस टक्के पंचवीस टक्के झालेली ती पंचवीस हजार केली आहे अक्षता पडतड झालेली पन्नास टक्के त्यांची पन्नास हजार अशा प्रकारची नुकसान भरपाई आहे ह्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी झाडं काही जणांची एका शेतकऱ्याची जवळजवळ पन्नास आंब्याची कलम धरती ही जमीन दोस्त झालेली आहे काजूच्या बागा जमीन द्वस्त झालेल्या आहेत इतर झाडंसुद्धा जे ती जमीन द्वस्त झालेली आहेत काही कुक्कुटपालच्या शेड किंवा दुकानदार आणि चपरीदार हे सुद्धा काही दुकानं टपऱ्या वगैरे गेलेल्या आहेत ह्याची सुद्धा जी नुकसान भरपाई आहे तर तौकते चक्रीवादळापेक्षा नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे त्यांना निश्चितच जिल्हाधिकारी प्रयत्न करून त्याला यश येईल अशा प्रकारची आम्ही खात्री बाळगतो ुज्रुक ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो आहे मसूरच्या प्रशासन प्रशासकीय यंत्रणेपासून काल संध्याकाळपासून सुद्धा त्यांनी सतर्क राहून चांगल्या पद्धतीने काम करत आहेत एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता यांची काल आम्ही सरपंच आम्ही भेट घेतल्यानंतर त्यांनी चार तीन जवळजवळ पंच्याऐंशी पोल एम एस सी बीचे त्या ठिकाणी जमीन दोस्त झालेले आहेत आज त्यांच्या चार तीम हरकुळ बुज्रुकमध्ये काम करत आहेत एकंदरीत प्रशासकीय पातळीवरती आमदार वैभव नाईक यांनी जे काही आणि खासदार राऊत यांनी जे काही प्रशासकीय जिल्हाधिकारी असतील तसेच एम एस बी यांच्याशी आमच्यासहित सर्वांनी जे काही संपर्क साधला तर प्रशासकीय पातळीवरती सुद्धा हरपूरमध्ये चांगलं सहकार्य आम्हाला आहे त्याही ग्रामस्थांचा आम्ही आभार मानतो हळवलमध्ये पण आम्ही चालू आहे शिरवलमध्ये पण चालू आहे पळसुनेमध्ये पण चालू आहे सहकार्य करणे प्रत्येकाची जबाबदारी आहे खासदार राऊत साहेबांमार्फत सुद्धा आज काही पत्रे आणि त्यांना कौल सुद्धा याची त्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे आज संध्याकाळपर्यंत सन्मान्य खासदार विनायक राऊत यांच्याकडनं त्यांना पत्रे पोहोचवतील सुद्धा उन्ह्या त्यांना पोचवतील आणि प्रत्येक पक्षाची जबाबदारी अशा आपत्तीमध्ये राजकारण न करता त्यांना मदत पोचवणे ही जबाबदारी आहे त्याच्यामुळे जे जे मदत हरकूळ गावामध्ये देतील त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो